ही क्राईम स्टोरी आहे India's Most Wanted या क्राईम शोचा होस्ट इंडियाचा मोस्ट वॉन्टेड क्रिमिनल कसा बनला याची.
India's Most Wanted के स्टूडियोज में आप सभी का स्वागत है.
काही आठवलं? Suhaib Ilyasi हा त्याच्या India's Most Wanted या शोमधून दर वीकेंडला वेगवेगळ्या क्राईमचा उलगडा करायचा. पण 10 जानेवारी 2000ला तोच त्याच्या बायकोच्या मर्डरचा प्राईम सस्पेक्ट बनला. रेड डायरीमधली आजची स्टोरी आहे Suhaib Ilyasiची, ज्याने भारतातला पहिला क्राईम शो बनवला होता. Suhaib Ilyasi हा इंडियाज मोस्ट वॉन्टेडचा प्रोड्युसर, डायरेक्टर आणि अँकर होता. प्रत्येक केसचा रिसर्च करून तो प्रेक्षकांपुढे तो केस मांडायचा. शोमुळे बऱ्याच क्रिमिनल्सच्या नाकी नऊ आले होते, कारण पोलिसांना 100हून जास्त गुन्हेगारांना पकडण्यात याची मदत झाली होती.
तुम्हारे लिए बेहतर यही है कि तुम अपने आप को मुंबई पुलिस के हवाले कर दो.
आणि थोड्याच वेळात Suhaib Ilyasi हा शोचा होस्ट कमी आणि हिरोच जास्त बनला होता. पण एक दिवस बातमी येते की सुहैबमुळे त्याच्या बायकोने म्हणजेच अंजूने सुसाईड केलंय. खरं तर सुहैब आणि अंजूचं लव्ह मॅरेज होतं. दोघेही दिल्लीच्या जामिया मिलिया मास कम्युनिकेशन रिसर्च सेंटरमध्ये भेटले आणि प्रेमात पडले. पण दोघांच्याही घरातून त्यांच्या लग्नाला परवानगी नव्हती, म्हणून त्यांनी लंडनला जाऊन स्पेशल मॅरेज ॲक्टने लग्न केलं आणि ते लंडनमध्येच राहू लागले. नंतर कालांतराने भारतात आले, पण आता त्यांच्यात खटके उडायला सुरुवात झाली होती. जेव्हा जेव्हा भांडण व्हायचं तेव्हा तेव्हा अंजू लंडनला तिच्या भावाकडे किंवा कॅनडाला तिच्या बहिणीकडे निघून जायची. त्यांचं लव्ह हेट रिलेशनशिप चालू असतानाच सुहैबने हा शो चालू केला होता. त्यामुळे सुहैबला लोकंसुद्धा आता ओळखायला लागली होती. 1999च्या डिसेंबर महिन्यात ते दोघे आणि त्यांची मुलगी आलिया त्यांच्या नवीन फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले होते आणि महिन्याभरातच अंजूवर हा प्रसंग ओढवला होता. 10 जानेवारी 2000च्या रात्री अंजूला हॉस्पिटलमध्ये आणलं गेलं, पण हॉस्पिटलमध्ये येताना रस्त्यातच अंजूचा जीव गेला होता, कारण तिच्या अंगावर चाकूचे वार केले गेले होते. याबद्दल सुहैबने पोलिसांना सांगितलं की त्या रात्री त्या दोघांमध्ये सुहैबच्या नरेंद्र चड्डा नावाच्या एका फॅनमुळे भांडण झालं होतं आणि त्याच भांडणात आधी अंजूने गनने सुद्धा स्वतःला मारण्याचा प्रयत्न केला होता, पण सुहैबने गन तिच्याकडून काढून घेतली होती. नंतर सुहैब तिच्या मुलीसोबत रूममध्ये खेळायला गेला आणि इथे किचनमध्ये अंजूने पोटात दोनदा चाकू खुपसून घेतला होता. डॉक्टरांनी पण जेव्हा पोस्टमॉर्टम केलं तेव्हा त्यांनी रिपोर्ट दिला की अंजूच्या अंगावर जे चाकूचे वार होते ते आत्महत्या केल्यासारखेच दिसत होते. बऱ्याचदा आत्महत्येच्या केसमध्ये त्या व्यक्तीच्या नवरा बायको किंवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला संशयित मानलं जातं, पण सुहैब आणि अंजूच्या केसमध्ये कोणालाच सुहैबवर संशय आला नाही, कारण त्याच्या शोमुळे तो हिरो बनला होता. आणि आधी लग्नाला विरोध केला असला तरी अंजूच्या आईवडिलांनी सुद्धा सुहैबचा एक आदर्श जावई म्हणून स्वीकार केला होता, त्यामुळे त्यांना सुद्धा त्याच्यावर कधीच संशय आला नाही. म्हणूनच पोलिसांसाठी ही केस ऑलमोस्ट बंद झाली होती. पण अंजूची बहीण रश्मी कॅनडावरून येते आणि पूर्ण केस सुहैबवर फिरवते. तिने पोलिसांना सांगितलं की सुहैब अंजूला पैशांसाठी छळत होता आणि त्याचे पुरावे तिच्याकडे आहेत. मरायच्या आधी सुद्धा अंजूने रश्मीला फोन केला होता. रश्मीच्या या आरोपांमुळे अंजूच्या मर्डरच्या संशयाची सुई सुहैबवर सरकली.
रश्मीसोबत तिची आईसुद्धा सुहैब विरोधात उभी राहिली आणि पोलिसांनी मार्च 2000मध्ये सुहैब विरोधात सुसाईडसाठी प्रवृत्त केल्याबद्दल ॲक्ट 498A आणि 304B लावून चार्जशीट दाखल केली.
मुकदमा मेरी मदर इन लॉ और मेरी सिस्टर इन लॉ ने मुझ पर इसलिए लगाया कि उन्हें मेरी बेटी की कस्टडी चाहिए थी.
त्यानंतर 14 वर्षे या केसकडे सुसाईड म्हणूनच बघण्यात आलं आणि सेशन कोर्टात खटलेसुद्धा तसेच चालले. पण अंजूची बहीण आणि आई मागे हटले नाहीत. ते सुहैबवर हत्येचाच आरोप करत हायकोर्टात गेले.
2013 तक ये आत्महत्या का केस बना रहा. 2014 में ऑनरेबल हाई कोर्ट और ऑनरेबल सुप्रीम कोर्ट के कहने के बाद, उनके आदेश के बाद दफा 302 ऐड होती है. कोर्ट के आदेश के बाद 5 बड़े डॉक्टरों की नया मेडिकल बोर्ड बनाया जाता है, जिसने ओपिनियन दी है फाइनली कि it is a case of murder.
यात पुन्हा मेडिकल रिपोर्ट चेक केले तेव्हा नवीन गोष्टी समोर आल्या. त्या म्हणजे संपूर्ण घटनेत जो चाकू वापरला गेला होता त्यावर अंजूचे फिंगरप्रिंट्स नव्हते आणि सोहेबचे सुद्धा नव्हते. म्हणजे कोणीतरी त्यावरचे फिंगरप्रिंट्स पुसले होते. तसंच सोहेबने सांगितलं होतं की अंजूने किचनमध्ये चाकू मारून घेतला होता आणि ती बेडरूममध्ये आली नव्हती. पण बेडरूमच्या चादरीवर बाथरूममध्ये अंजूच्या रक्ताचे ट्रेसेस होते, जसं की कोणीतरी रक्ताचे डाग धुण्याचा प्रयत्न केला असावा. त्यानंतर ज्या हॉस्पिटलमध्ये सुहेब अंजूला घेऊन गेला होता हे हॉस्पिटल 20 ते 25 मिनिटांवर असून पण सुहेबला तिथे पोहोचायला 50 मिनिटं लागली. तसंच अंजूची एक डायरी होती, त्यात तिने सुहेबसोबत होणाऱ्या भांडणांविषयी लिहून ठेवलं होतं. या सगळ्या गोष्टींमुळे कोर्टाने 16 डिसेंबर 2017ला सुहेबला आजीवन कारावासाची शिक्षा सुनावली होती. अर्थात सुहेबने हायकोर्टात या निर्णयाला चॅलेंज केलं आणि हायकोर्टाने सेशन कोर्टाच्या या निर्णयाला रद्द करून 5 ऑक्टोबर 2018ला सुहेबला निर्दोष सोडलं. त्यानंतर 2019ला पोलीस सुप्रीम कोर्टात गेली खरी, पण सध्या तरी त्यावर अजून काही अपडेट्स नाही आहेत. तुम्हाला या संपूर्ण केसबद्दल काय वाटतं ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच हार्डकोर क्राईम स्टोरीजसाठी HBTला सबस्क्राईब करा.